शाळा महाविद्यालयात दाखले वाटप उपक्रमाचा विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा, हातकणंगले तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर यांचे आवाहन. लोकसेवा हमी कायदा दोन हजार पंधरा अंतर्गत पथदर्शी प्रकल्प योजनेअंतर्गत विविध प्रकारचे दाखले वाटप हे प्रत्यक्ष शाळा महाविद्यालयात उपलब्ध करून देण्याच्या उपक्रमाचा अधिकाधिक विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा, असे आवाहन हातकणंगले तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर यांनी केले. ते येथील श्री विजयसिंह यादव महाविद्यालयात शासकीय प्रमाणपत्र वाटप कार्यक्रमात बोलत होते. अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर अशोक चव्हाण होते. हातकणंगले तहसील कार्यालय व महाविद्यालयाच्या समान संधी केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित कार्यक्रमात तहसीलदार बेल्हेकर यांनी विद्यार्थ्यांना आवाहन केले की, समाज माध्यमांचा कमीत कमी व योग्य वापर करा. जास्तीत जास्त वेळ अभ्यास व क्रीडांगणावर द्या. नियोजनबद्ध जीवनशैलीचा अवलंब करत केवळ यशस्वी व्यक्ती न बनता एक यशस्वी चांगला माणूस बना. अध्यक्षस्थानावरून बोलताना प्राचार्य डॉक्टर अशोक चव्हाण यांनी शासन प्रशासनाकडून राबवण्यात येणाऱ्या विविध लोककल्याणकारी लोकाभिमुख उपक्रमाबाबत शासन प्रशासनाला धन्यवाद दिले. आपण एक नागरिक म्हणून आपल्या हक्काबरोबरच आपल्या कर्तव्याबाबतही जागरूक असले पाहिजे, असे विद्यार्थ्यांना आवाहन केले. यावेळी विद्यार्थ्यांना विविध दाखल्यांचे वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. स्वागत व प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर सचिन पवार यांनी केले. सूत्रसंचालन व आभार प्राचार्य डॉक्टर प्रशांत यादव यांनी मानले. यावेळी मंडल अधिकारी पी आर धुमाळ, ग्राम महसूल अधिकारी अश्विनी खराडे, एम एस पाटील तसेच धुळेश्वर पाटील, विजय पाटील प्रमुख उपस्थित होते.